कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आर्यनगर येथील महालक्ष्मी रेसिडेन्सीतील एका फ्लॅटमध्ये वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या युनिट 5 पथकाला मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकून पीटा ॲक्ट अंतर्गत कारवाई केली. ही कारवाई 3 जुलै रोजी सायंकाळी 4:45 ते 9 वाजेच्या दरम्यान करण्यात आली. फ्लॅट क्रमांक 402, महालक्ष्मी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 35-36, चौथा माळा, आर्यनगर, कोराडी येथे ही धडक कारवाई करण्यात आली. वंदना अनिल मेश्राम, वय 50 वर्ष, महालक्ष्मी रेसिडेन्सी, कोराडी असं या महिला आरोपीचं नाव आहे. या कारवाई दरम्यान ओप्पो मोबाईल 15,000 रुपये, रेडमी मोबाईल 12,000 रुपये रोख रक्कम, विविध कंपन्यांचे कंडोम असा एकूण 32,384 रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपी महिला वंदना मेश्राम हिने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आपल्या फ्लॅटमध्ये पीडित महिलेला ठेवले होते. तिला अधिक पैशाचे आमिष दाखवून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. यावरून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे.
Nagpur crime branch unit 5 पथकातील आमच्या पथकातील पोलीस हवालदार रुपेश नानवटकर यांना अशी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की महिला वंदना अनिल मेश्राम ही तिच्या स्वतःच्या मालकीचा फ्लॅट महालक्ष्मी अपार्टमेंट आर्यनगर येथील फ्लॅटमध्ये ग्राहकांना तिच्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये जागा उपलब्ध करून देऊन, महिला उपलब्ध करून देऊन वेश्या व्यवसाय चालवत आहे. सदर मिळालेल्या बातमीची आम्ही प्रथम पडताळणी केली व त्याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर एक बनावट ग्राहक जो आहे आम्ही सदर ठिकाणी पाठवून ग्राहकाकडून मिळालेल्या सिग्नलवरून छापा कारवाई करून आरोपी महिला वंदना अनिल मेश्राम हिला ताब्यात घेतले. तसेच सदरवेळी पीडित जी महिला आहे तिची सुटका करण्यात आलेली आहे. सदर छापा कारवाईमध्ये गुन्हा करण्यासाठी आरोपी वापरत असलेले मोबाईल तसेच बनावट ग्राहकामार्फत जी आम्ही रक्कम पाठवली होती ती रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. या कारवाईमधून हे निष्पन्न झालेलं आहे की आरोपी महिला वंदना अनिल मेश्राम ही तिच्या स्वतःच्या मालकीचा फ्लॅट नंबर 402, महालक्ष्मी अपार्टमेंट, आर्यनगर, कोराडी या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालवत होती. सदर प्रकरणात पोलीस हवालदार रुपेश नानवटकर यांच्या फिर्यादीवरून कोराडी पोलीस स्टेशन येथे BNS कलम 143 व पीटा ॲक्ट सेक्शन 1, 3, 4, 5 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.